नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ओके, आता बघा प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला विचारले जातात. ओके, आज मित्रांनो आपण वयवारी टाईप क्रमांक 5 पाहणार आहोत. यापूर्वीचे टाईप आपण ऑलरेडी आपल्या व्हिडिओज आपल्या या चॅनलमध्ये अपलोड केलेले आहेत. ठीक आहे, आता प्रश्न बघा काय दिलेला आहे. राम व श्याम यांच्या वयाचे गुणोत्तर 1:3 आहे व त्यांच्या वयातील फरक 16 वर्ष आहे, तर त्यांचे वय अनुक्रमे किती असतील? ठीक आहे, दोन व्यक्ती आहेत, दोन्ही व्यक्तींचं नाव लिहून घ्यायचं, राम आणि त्याच्यानंतर आहे श्याम. ठीक आहे, मग आता पुढे बघा त्यांचा वयाचा गुणोत्तर दिलेला आहे. रामचा गुणोत्तर 1 असेल तर श्यामचं गुणोत्तर किती? 3. ओके, आता बघा त्यांच्या वयातील फरक दिलेला आहे, म्हणजेच या गुणोत्तराचा काढणार फरक किती येईल? 3 वजा 1 केलं तर 2. मग या फरकाने गुणोत्तराच्या फरकाने फरकाला भाग द्यायचं, म्हणजे 16ला 2ने भाग देणार, किती येईल? बे आठे 16, म्हणजेच 16चे अर्धे 8, 8 वर्ष. ओके, आता या 8ने त्यांच्या गुणोत्तराला गुणायचं, मग डायरेक्ट 1 गुणिले 8 केलं तर 8 वर्ष हे कोणाचं? रामचं वय मिळालं. या गुणोत्तराला पुन्हा 8ने गुणा 8 त्रिक 24, 24 वर्ष हे कोणाचं वय मिळालं? श्यामचं वय. ठीक आहे, मग आता बघा रामचे वय किती? 8 वर्ष असणार आहे. त्याच्यानंतर श्यामचे वय असणार आहे 24 वर्ष. ठीक आहे, आता बघा मित्रांनो या ठिकाणी आपण दोघांच्या वयाचे म्हणजेच काय काढलेलं आहे, दोघांचे वय काढलेलं आहे. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी जर तुम्हाला तुमचा प्रश्नाचं आन्सर जर चेक करायचं असेल तर कशा पद्धतीने चेक करू शकता. तुम्ही स्वतःच प्रश्नाचा आन्सर करेक्ट आहे की चुकीचा आहे ते तुम्ही चेक करू शकता. तर कशा पद्धतीने बघा, फरक किती वर्ष? 16 वर्ष. या ठिकाणी त्यांच्या वयाचा फरक आलं पाहिजे. मग 24 मधून जर 8 वजा केले तर किती येतात मित्रांनो? 16 वर्ष. मग हे 16 वर्ष जर फरक येत असेल तर आपण काढलेला जो उत्तर आहे ते करेक्ट असणार आहे. ठीक आहे, तुम्ही स्वतः अशा पद्धतीने तुमच्या प्रश्नाचं उत्तर चेक करू शकता. समजलं आता सर्वांना? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा प्रश्न काय दिलेला आहे. आई आणि मुलगा त्यांच्या वयाच्या 5 वर्षापूर्वी वयातील फरक 25 होता, 25 वर्ष होता व 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 9:4 असेल तर 5 वर्षापूर्वीच्या आजीचे वय किती? म्हणजे कोणाचं? आईचं आजचं वय विचारलेलं आहे. बघा मांडणी कशा पद्धतीने करायचं आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे, वाटत असेल अवघड परंतु इझी आहे. बघा कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं. सुरुवातीला दोन व्यक्ती आहे, कोण आहे? आई लिहून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर मुलगा आहे, मुलगा लिहून घेतला.
ठीक आहे, पुढे बघा काय करायचं आहे. 5 वर्षापूर्वीच्या वयातील फरक 25 वर्ष होता. ठीक आहे, काय करायचं आहे, गुणोत्तर दिलेलं आहे 9:4, ते लिहून घ्यायचं सुरुवातीला. 9:4. हे 9:4 कधीचा गुणोत्तर आहे मित्रांनो? 5 वर्षानंतरचं आहे. कधीचं आहे? 5 वर्षानंतरचं आहे. 9:4 गुणोत्तर. ओके, आता काय करायचं बघा, ट्रिक सांगणार आहे मी तुम्हाला. 5 वर्षानंतर 5 वर्षापूर्वी जर दिलेलं असेल, ठीक आहे, तर काय करायचं, डायरेक्ट या गुणोत्तराला गुणायचं. कोणाचं वय विचारलं? त्यांच्या गुणोत्तराला. आईचं विचारलं म्हणून मी आईच्या गुणोत्तराला 5ने गुणणार. 9 5 45 वर्ष. ठीक आहे, 45 वर्ष. आता पुढे बघा, 5 वर्षांनंतर 5 वर्षापूर्वी यांची करायची बेरीज. ठीक आहे, 5 अधिक 5 किती होईल? 10 वर्ष. ठीक आहे, 10 वर्ष. काय करायची, या 45 मधून वजा करायची. किती येईल? 45 वजा 10 केले तर किती येणार? 35 वर्ष. हे कोणाचं वय मिळालं? आईचं वय. कोणाचे वय? आईचे वय. तर कधीचे मित्रांनो? 5 वर्षापूर्वीचे. 5 वर्षापूर्वीचे वय मिळालेले आहे. ठीक आहे, ही जर मेथड तुम्हाला जर समजली नसेल तर तुम्ही दुसऱ्या मेथडने सुद्धा सॉल्व्ह करू शकता. बघा दुसरी मेथड काय आहे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. ठीक आहे, दुसरी मेथड सांगणार आहे, ऑरमध्ये लिहून घेतलं. ठीक आहे, बघा तर काय करायचं मित्रांनो, पर्यायावरून सॉल्व्ह करायचं. बघा कशा पद्धतीने पर्यायावरून आपल्याला करेक्ट आन्सर काढता येतो. ठीक आहे, आता बघा दोन व्यक्ती आहे, लिहून घेतलं, आई आणि मुलगा. ठीक आहे, आता बघा जर आपण आईचे 5 वर्षापूर्वीचे वय घेतले पर्यायावरून 35 वर्ष. ठीक आहे, 5 वर्षापूर्वीचं वय घेतलं, 5 वर्षापूर्वीचं घेतलंय 35 वर्ष. कशावरून? पर्यायावरून, कारण आपल्याला विचारलेलं आहे आईचं 5 वर्षापूर्वीचं वय, म्हणून आपण 35 वर्ष घेतलंय. ठीक आहे, मग 5 वर्षापूर्वी 35 होतं तर आज किती यायला पाहिजे त्यांचं वय? आईचे आजचे वय किती यायला पाहिजे? याच्यामध्ये 5 प्लस करा, 40 वर्ष. आज किती झाली? 40 वर्ष. मग 5 वर्षानंतर, 5 नंतर किती यायला पाहिजे? 40मध्ये 5 प्लस केले 45 वर्ष. ठीक आहे, 45 वर्ष. त्याच्यानंतर मुलाचं वय. आता बघा मुलाचे वय कसे ठरवायचे, तर त्यांच्या वयातील फरक किती वर्ष आहे? 25 वर्ष. मग आता बघा या 35 मधून किती वजा करायचे म्हणजे फरक 25 वर्ष येईल. ओके, मग बघा या 35 मधून जर 10 वजा केले तर 25 येणार, येणार की नाही? म्हणजे मुलाचं वय 10, आईचं वय 35, हे कधीचं? 5 वर्षापूर्वीचं. ओके, आता बघा यावरून सॉल्व करायचं. मग त्या मुलाचं आजचं वय किती येणार? या 10मध्ये 5 प्लस करायचे, 15 वर्ष येईल. ठीक आहे, त्याच्यानंतर 5 वर्षानंतर मग या 15मध्ये पुन्हा 5 प्लस करा, किती? 20 वर्ष. ठीक आहे, मग बघा 5 वर्षानंतर 45 वर्ष आईचं आलं, 5 वर्षानंतर मुलाचं वय 20 वर्ष आलं, तर त्यांचा गुणोत्तर 9:4 येतो का चेक करायचं. ठीक आहे, 5 वर्षानंतर त्यांचा गुणोत्तर 9:4 येतो का चेक करायचं. मग कशा पद्धतीने या दोन्ही संख्येला 5ने भाग जातो. बघा 5 9 45, 5 चौक 20, 9:4 गुणोत्तर आला 5 वर्षानंतरचं प्रश्नाप्रमाणे. ठीक आहे, म्हणजेच आपण जो आईचा वय 35 वर्ष घेतला होता काय आहे? करेक्ट आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला आन्सर काढता येतो मित्रांनो. ठीक आहे, आईचे 5 वर्षापूर्वीचं वय जे आपण 35 वर्ष घेतलं होतं हे काय आहे? करेक्ट आहे. बघा पर्यायावरून पण सॉल्व्ह करता येते आणि मेथडने सुद्धा सॉल्व्ह करता येते मित्रांनो. ठीक आहे, आता तुम्हाला दोन्ही मेथड जर समजली असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि आपल्या चॅनलवरती तुम्हाला दररोज व्हिडिओज पाहायला मिळतील. ठीक आहे मित्रांनो, सबस्क्राईब केलं की लगेच तुम्हाला व्हिडिओची लिंक नोटिफिकेशनमध्ये येईल. ठीक आहे, व्हिडिओची लिंक नोटिफिकेशनमध्ये येईल मित्रांनो. ठीक आहे, थांबूया, नेक्स्ट टॉपिक आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.